श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा काय संदेश आहे. बाळा, आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू आमचं खूप लाडकं बाळ आहेस, कारण तू मनाने खूप साफ स्वच्छ आहेस. तुमच्या मनात कधीच कोणाच्याही वाईटाचा विचार येत नाही आणि जरी कधी तुमच्या मनात चुकून जरी कोणाविषयी जरी वाईट विचार तुम्ही केला तर तो विचार केल्यापासून तुमच्या मनात एक अपराधीपणाची जाणीव तुम्हाला होऊ लागते. तो वाईट विचार केल्यामुळे तुम्हाला खूप वाईट वाटत राहते. एखादे अपराधी असल्यासारखे तुम्हाला वाटत राहते. कधीकधी त्या अपराधीपणाच्या भावनेने तुमचे मन तुम्हालाच खायला वाटल्यासारखे तुम्हाला वाटत राहते. तुमचे मन तुम्हाला छळत राहते. बाळा, तुम्ही मनाने खूप पवित्र आहात. तुम्ही तुमच्या मनात असून देखील कधीच कोणाचे वाईट तुम्ही करू शकत नाही. तुमची आत्मा ही खूप पवित्र, खूप शांत आणि खूप निर्मळ आहे. भलेही तुमच्यावर कोणी कितीही अन्याय केलेला असू दे, तुम्हाला नावे ठेवलेली असू दे, पण काही वेळाने का तुम्ही त्यांना माफ करून देता. पण तुम्ही त्यांना त्यांच्या केलेल्या गुन्ह्यातून माफ करता, पण कधीच त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवण्याची चूक कधीच करत नाही. बाळा, तुझी आत्मा ही संत आत्मा आहे. तुमचे आमचे नाते हे तुमच्या या जन्मापासूनच नाही, तर तुमच्या कित्येक जन्मापासून तुझे स्थान हे आमच्या हृदयात आहे. तुझ्यासारख्या पवित्र साफ मनाच्या आत्मा या जगात खूप कमीच पाहायला मिळतात.
तुम्ही खूप खास आहात, लाखात करोडात एक आहात आणि म्हणूनच आमचा आशीर्वाद, या पूर्ण ब्रह्मांडाचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर असतो. आमचे या पूर्ण ब्रह्मांडाचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते बाळा. त्यामुळेच तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्या मनात जी इच्छा आहे ती खूप पवित्र आणि खूप साफ इच्छा आहे. त्यामुळे तुझी ती इच्छा पूर्ण होण्यासाठी या पूर्ण ब्रह्मांडाच्या शक्ती, या सर्व परिस्थिती या तुझ्या अनुरूप बनवत आहेत. त्यामुळे तुझी ती इच्छा, तुझे ते स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. तू काळजी करू नकोस. तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर आमचा कृपा आशीर्वाद हा नेहमीच असणार आहे. तू निश्चिंत राहा. तुम्ही फक्त तुमचे जे प्रयत्न तुम्ही दररोज करत आहात ते प्रामाणिकपणे असेच करत राहा. तुमचे सर्व कल्याणच होणार. आणि बाळा, तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्या सोबतच असणार आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही तुमचे जे वाईट भोग आहेत ते भोगून संपवलेले आहेत. जे वारे आजपर्यंत तुमच्या विरुद्ध वाहत होते ते वारे आता तुमच्या बाजूने वाहत आहेत. ज्या गोष्टी आजपर्यंत तुमच्या विरुद्ध घडत होत्या त्या गोष्टी आता तुमच्या बाजूने घडत आहेत. जे लोक आजपर्यंत तुम्हाला नावे ठेवत होते, तुमच्यावर हसत होते, तेच लोक आता तुमच्या चांगुलपणाचे, तुमच्या मेहनतीचे, तुमच्या कष्टाचे गोडवे गाणार आहेत. तुझ्या प्रयत्नांना आता यश मिळत आहे. सगळ्या गोष्टी या मार्गाला लागत आहेत. बाळा, प्रत्येक गोष्ट घडण्यासाठी ही त्या गोष्टीची वेळ यावी लागते. प्रत्येक गोष्टीसाठी त्याची त्याची वेळ निश्चित असते आणि ती गोष्ट, ती घटना ही त्या वेळेलाच घडत असते.
त्यामुळे तुमचे कर्तव्य फक्त हेच असते की जे काम तुम्ही करत आहात, जे प्रयत्न तुम्ही करत आहात, ते तुमचे ते प्रयत्न कितीही काहीही झाले तरी ते कायमच करत राहायचे. तुमच्या प्रयत्नात कधीच हलगर्जीपणा तुम्ही करू नका. वेळ आली की तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ हे नक्कीच मिळत असते, पण तोपर्यंत तुमच्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवणे आणि तुमच्या परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे खूप गरजेचा असतो. आणि मुख्य म्हणजे संयम ठेवणे खूप गरजेचा असतो. जितका जास्त विश्वास तुम्ही ठेवाल, जितका जास्त संयम तुम्ही ठेवाल, तेवढे मोठे आणि गोड फळ तुम्हाला मिळत असते. त्यामुळे तुमचे एखादे कोणते काम किंवा तुमचे कोणते तरी स्वप्न पूर्ण होण्यासाठी जर वेळ लागत असेल तर खचून जाऊ नका, हार मानू नका. तुमचे प्रयत्न करणे कधीच तुम्ही थांबवू नका. एक ना एक दिवस तुमच्या प्रयत्नांना यश हे नक्कीच मिळणार. हा घट्ट विश्वास तुमच्या मनाशी तुम्ही नेहमी बाळगा. मग बघा, तुमचा तो अटूट घट्ट विश्वासच तुमची ती प्रार्थना, तुमचे ते स्वप्न, तुमची ती इच्छा या ब्रह्मांडाकडून पूर्ण घेत होते. बाळांनो, तुम्हा प्रत्येक मनुष्याला जन्मजातच एक असे वरदान मिळालेले आहे की तुम्ही तुमची कोणतीही इच्छा असू दे, ती तुमची इच्छा त्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण करू शकता. होय बाळा, हे खरे आहे. तुमच्या सर्वांकडे अशी एक शक्ती आहे, ज्या शक्तीचा तुम्ही जर योग्य पद्धतीने वापर केला तर तुम्ही तुमच्या आयुष्यात जे तुमच्या नशिबात देखील नाही ते तुम्ही प्राप्त करू शकता. बाळांनो, ते वरदान आहे, ती तुम्हाला मिळालेली शक्ती आहे. ती शक्ती म्हणजे तुमचे विचार. होय बाळा, तुमच्या विचारांमध्ये खूप शक्ती आहे. अजून तुम्ही तुम्हाला मिळालेल्या या वरदानाची ताकद, त्याचे महत्त्व तुम्ही ओळखलेले नाही. आणि ज्या लोकांनी या विचारांच्या शक्तीला ओळखले त्यांनी त्यांचे आयुष्य स्वतःच्या मर्जीने घडवलेले आहे. त्यांना जे पाहिजे आहे ते त्यांनी मिळवलेले आहे.
म्हणून बाळा, तू देखील तुझ्या विचारांच्या शक्तींना ओळख. तुमचे विचार तुम्हाला घडवत असतात किंवा बिघडवत असतात. तुम्ही जसा विचार करता तसेच लोक, तशाच घटना, तसेच वातावरण, तसाच स्वभाव तुमचा बनत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्या विचारांवर लक्ष ठेवा. नेहमी सातत्याने चांगलाच विचार करा. तुमची इच्छा, तुमचे स्वप्न जे आहे ते दररोज ते पूर्ण झालेले आहे असा सकारात्मक विचार, आनंदाने भरलेला विचार नेहमी तुम्ही करत राहा. मग बघा चमत्कार. तुमची ती इच्छा, तुमचे ते स्वप्न तुमच्या सकारात्मक विचारांच्या माध्यमातून हे ब्रह्मांड पूर्ण करत असते. म्हणून नेहमी सकारात्मकच विचार करा, म्हणजे सगळे तुमच्यासोबतही सकारात्मकच घडेल. नेहमी कर्म चांगले करा, तुमचेही त्याने चांगलेच होईल. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. घाबरू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबतच आहे, काळजी करू नका. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.